हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Insurance mistakes people make. म्हणजेच Insurance घेताना आपण नेमकं कुठे चुकतो, काय चुका करतो हे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. बऱ्याचदा आपण एजंट्सना ब्लाइंडली फॉलो करतो. एजंट्स जे सांगतात तेच Insurance बाय करतो, पण ते आपल्या योग्यतेचे आहेत की नाहीत हे आपण चेक करत नाही. एक्झॅक्टली आपण कोणते इन्शुरन्सेस घ्यायला पाहिजे किंवा आपला Insurance घेताना कोणत्या मोठ्या चुका होतात हे आपण बघणार आहोत. तर त्यातली फर्स्ट मिस्टेक म्हणजे युलिप प्लॅन्स घेणे. युलिप प्लॅन्स हे जनरली महाग असतात आणि आपण युलिप प्लॅन्स घेतो. मार्केटमध्ये युलिप प्लॅन्स खूप पॉप्युलर आहेत, ओके, पण युलिप प्लॅन्सचे जे चार्जेस असतात हे खूप जास्त असतात आणि त्या मानानं आपल्याला जे रिटर्न्स मिळतात हे खूप कमी असतात. तेच पैसे आपण डायरेक्टली स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो युलिप प्लॅन्स घ्यायच्या घेण्याच्या ऐवजी. त्यामुळं युलिप प्लॅन्स घेतल्यामुळे जनरली आपण इन्व्हेस्टमेंट्स आणि आपलं आपली जी सिक्युरिटी आहे ही आपण एकत्र जोडतो. असं करायचं नाही आहे. Insurance is for the protection. त्यामुळे आपले इन्व्हेस्टमेंट आणि प्रोटेक्शन ह्या दोन्ही गोष्टी आपण वेगळ्या ठेवायला पाहिजेत. Then second mistake जी आहे ती होते आपल्याकडून, ते म्हणजे आपण टर्म Insurance घेत नाही. टर्म Insurance हा आपल्या फॅमिलीचा ॲक्च्युली खरा प्रोटेक्शन सिस्टीम आहे, कारण की आपल्यानंतर आपण जी एक रक्कम ठेवून जातो जी की आपल्याला एक इन्कम रिप्लेसमेंट म्हणून काम करते आपल्यानंतर आपल्या फॅमिलीसाठी. त्यामुळे टर्म Insurance घेणे खूप इम्पॉर्टंट आहे. Third mistake is sum assured कमी असणे. काही लोक फक्त पाच ते दहा लाखाचा Insurance घेतात, पण एवढाच Insurance आपल्या फॅमिलीसाठी पुरेसा नसतो. निदान आपण आपल्या दहा ते पंधरा वर्षांचा सेव्हिंग्ज होतील किंवा तिथून पुढे आपल्या जी इन्कम रिप्लेसमेंट होईल इतकी सम ॲश्युअर्ड तरी घ्यायलाच पाहिजे. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा आपण Insurance बाय करणार तेव्हा ती जी अमाऊंट आहे ती योग्यतेची असायला पाहिजे. Then mistake four is health insurance नसणे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की बाबा हेल्थ Insurance हे वेस्ट ऑफ मनी आहे, हेल्थ इन्शुरन्सचा काही उपयोग नाही आहे, पण असं नाही आहे, कारण की हेल्थ इन्शुरन्समुळे आपला इमर्जन्सी फंड जो आहे हा सिक्युअर होतो. हॉस्पिटलचे जे बिल्स असतात हे बिल्स मोस्टली खूप महाग असतात आणि यांच्यापासून जर आपल्याला वाचायचं असेल तर आपल्याला हेल्थ Insurance घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. And the mistake fifth is की बाबा आपण रिटर्न्स बघून Insurance घेतो. रिटर्न्स बघून Insurance घेण्याच्या ऐवजी आपण Insurance प्रोटेक्शन म्हणून जर घेतला तर तो आपल्याला जास्त कामी येतो, कारण की इन्शुरन्सचा जो खरा अर्थ आहे तो आहे प्रोटेक्शन. त्यामुळे हे लक्षात घेऊनच आपण Insurance केले पाहिजेत.